महत्त्वाची बातमी पाहूयात. shirur लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंनी महायुतीला मोठा धक्का दिलेला आहे. दिलीप वळसे पाटलांचा विश्वासू शेखर पाचुंदकर शरद पवारांच्या भेटीला गेलेत. शेखर पाचुंदकर आंबेगाव shirur विधानसभा मतदारसंघातील मोठं नाव मानलं जातं आणि शरद पवारांच्या भेटीनंतर शेखर पान-, पाचुंदकर यांची तालुकाध्यक्षपदी वर्णी लागली. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. अ, तुषार, भेटीमध्ये काय झालं नेमकं?
नक्की श्रद्धा, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंनी महायुतीला धक्केच धक्के द्यायचं ठरवल्याचं पाहायला मिळतंय. तसं काहीशी गणितही खरं तर आज दिसून येतात आहे. कारण पहिला जो प्रवेश आहे तो भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश होतोय, तर आता दुसरा जो पक्ष प्रवेश आहे तो राष्ट्रवादीतील नेते असणारे दिलीप वळसे पाटलांना धक्का दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. कारण दिलीप वळसे पाटलांचे विश्वासू सहकारी असलेले आणि त्यांच्या विधानसभा क्षेत्रातील एक महत्वाचं नाव म्हणजे शेखर पाचुंदकर, आणि आता शेखर पाचुंदकरांचाच प्रवेश हा शरद पवार गटामध्ये होतोय.
हम्म.
आणि त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेक राजकीय गणित यामुळे ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय. शेखर पाचुंदकरांना पक्षप्रवेश केल्यानंतर लगेचच तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी खरं तर शरद पवारांनी दिलेली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे अमोल कोल्हे आता अजून किती धक्के देत आहेत हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे. कारण जुन्नर असेल, आंबेगाव असेल, shirur असेल, खेड असेल आणि हडपसर आणि भोसरी या सहा विधानसभा क्षेत्रातून अजून अनेक महायुतीतील नेते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत.
नक्कीच. हम्म. बरोबर, त्यामुळे अमोल कोल्हेंनी महायुतीला मोठा धक्का दिला असं मानलं जात आहे.
आज
तुषार, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.